नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो कृतीदेव फॉन्ट रिलेटेडच व्हिडिओ आपण आज पाहणार आहोत. जेव्हा तुम्ही कृतिदेवमध्ये Type करता तर Type करत असताना जे काही पहिले जे शब्द असतात किंवा पहिला जो लिहिलेला तुम्ही जो अक्षर असतो तो असं काहीतरी वेगळाच होऊन जातो. तुम्हाला अनुभव आलाच असेल. आणि प्लस मला काही विद्यार्थ्यांनी कमेंटसुद्धा केली होती, जसं मी तुम्हाला उदाहरण करून दाखवते, तर आपण ते प्रॅक्टिकली करून पाहूया. आता मी याच्यामध्ये मला Type करायचं आहे रमेश. ओके, रमेशसाठी म्हणजे रसाठी मी जे घेतला, त्याच्यानंतर मसाठी मी ई, त्याच्यानंतर त्याच्यावर मला मात्रा द्यायचं आहे म्हणजे एस, आणि त्याच्यानंतर मला श लिहायचं आहे. हे बघा, आता रचा श्र झालेला आहे आणि मी काना देते. ओके, एंटर केलं, मी खाली आली. मी अजून एखादा शब्द तुम्हाला लिहून दाखवते. जसं मला लिहायचं आहे अमन. ओके, असाठी मी व्ही घेते, मसाठी पुन्हा ई घे, ईवर म आहे, आणि त्याच्यासाठी त्याच्यानंतर जे आहे तुम्हाला अमर आर लिहायचे, तर मग जे. ओके, तर अमरचा टमर झालेला आहे. ओके, असंही कदाचित तुम्हाला तुमच्या मशीनमध्ये प्रॉब्लेम येत असेल. तर याचं एकमेव कारण आहे की आपल्या मशीनमध्ये जे आहे तो ऑटो करेक्टचा जे ऑप्शन्स असतात ते सगळे चालू राहिलेले असतात. आता ऑटो करेक्ट म्हणजे काय, आता मी याच्यामध्ये इंग्लिश फॉन्ट जो आहे तो चेंज करते, कोणताही घ्या. ओके, आणि मी आता इथे लिहिला the. Okay, जसं मी याच्यामध्ये स्पेस देते तर बघा सुरुवातीचा जो टी आहे तो काय झाला, तुमचा कॅपिटल झाला. याला म्हणतात ते ऑटो करेक्ट, म्हणजे तो काय करतो, आपोआप करेक्ट करून घेतो. पण हा जो फॉन्ट आहे त्या फॉन्टमध्ये तो शब्द काय करतो, बदलतो. मग आता हे जे आहे हा प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर मग त्याच्यासाठी तुम्हाला सेटिंग करायची आहे. फाईलमध्ये जायचं आहे, फाईलमध्ये गेल्यानंतर ऑप्शनमध्ये जायचं आहे, ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रूफिंग हा जो ऑप्शन दिसतोय ना, त्या प्रूफिंग या ऑप्शनमध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला ऑप्शन दिसेल बघा ऑटो करेक्ट. ऑटो करेक्टवर क्लिक करायचे. तुम्हाला हे जे ऑप्शन्स दिसतात हे सगळेच्या सगळे काय करायचे, डिसेबल करायचे. हे जी मी टीक आहे, बरोबरची जी काही टीक आहे ती मी काय करते, काढून टाकते आणि ओके करायचे आणि मग पुन्हा ओके करून घ्यायचे. आणि आता मी पुन्हा लिहिते बघा रमेश, सॉरी, पण हां फॉन्ट चेंज आहे. आणि मग आता मला पुन्हा इथं लिहायचे र घेतला, त्याच्यानंतर मे आणि मग श, रमेश. ओके, त्याच्यानंतर मला लिहायचे अमर, मग मी अ घेतला, त्याच्यानंतर म घेतला आणि मग र घेतला, अमर. ओके, आणि जर तुम्हाला जर काही नंतर तुम्हाला काय तुमचं वेगळं वगैरे काम करायचं असेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला ऑटो करेक्ट तुम्हाला हवं आहे, तर मग पुन्हा काय करायचं, फाईलमध्ये जायचं आहे, ऑप्शन्समध्ये, ऑप्शनमध्ये प्रूफिंगमध्ये आणि ऑटो करेक्टचे जे ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला काय करायचे, चालू करायचे आहेत. ओके, अशा पद्धतीने तुमचा हा जो कृतिदेवचा जो काही शब्द बदलण्याचा जो काही प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह होईल. तुम्ही करून बघा आणि जर याच्यामध्ये जर अजून जर काही जर अडचण जर असेल तर मला तुम्ही कमेंट करा. मी हे जे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते हे जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.